मंडळी, गणपत गायकवाड यांच्या गोळीबार प्रकरणानं संपूर्ण महाराष्ट्र हादरून गेलाय. या प्रकरणात रोज नवनवे ट्विस्ट समोर येत आहेत. आता तर गणपत गायकवाड यांच्यावर ऍट्रॉसिटीचा गुन्हा दाखल झाल्याचं समोर येत आहे. आता खरं तर जमिनीच्या वादातून हे सगळं प्रकरण घडलंय असं सांगण्यात येत असलं तरीही याला राजकीय वर्चस्ववादाची किनार आहे हे नक्की आहे. पण मग आता हा जमिनीचा वाद आणि ऍट्रॉसिटी गुन्ह्याचा नेमका विषय काय? गणपत गायकवाड गोळीबार प्रकरणानं आता नेमकं कोणतं वळण घेतलेलं आहे? चला या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला विषयच भारी. आता हा वाद नेमका काय हे समजून घेण्याआधी हा गोळीबार कसा झाला त्याबाबत थोडक्यात जाणून घेऊ. तर बघा, आता या घटनेचे सीसीटीव्ही फुटेज समोर आलंय, ज्यात असं दिसतंय की वरिष्ठ पोलीस निरीक्षकाच्या ऑफिसमध्ये mahesh gaikwad यांच्यासह पाच लोक समोर बसले होते. तिथं आमदार गणपत गायकवाड देखील होते. त्यांच्यात काही चर्चा होत असल्याचं दिसत होतं. अचानक काही वेळाने आमदार गणपत गायकवाड उठतात आणि बेछूट गोळीबार सुरू करतात आणि सगळी धावपळ सुरू होते. सगळेजण जीव वाचवण्यासाठी पळत सुटतात. गोळ्या संपेपर्यंत गणपत गायकवाड हे गोळीबार करत राहतात. त्यानंतर ते रिकाम्या झालेल्या बंदुकीने देखील mahesh gaikwad यांना मारहाण करतात असं सीसीटीव्ही मध्ये दिसतंय. आता पोलिसांनी याबाबत सांगितलंय की दहा राऊंड फायर करण्यात आले आहेत. एका बंदुकीतून सहा तर दुसऱ्या बंदुकीतून चार राऊंड फायर झालेत. गणपत गायकवाड आणि mahesh gaikwad हे दोघेही तक्रार देण्यासाठी आले होते. दोघांमध्ये काही चर्चा सुरू होती. त्यावेळी बाहेर जमाव आल्यानं पी आय बाहेर समजावण्यासाठी गेले होते. त्या दरम्यान अचानक आमदार गणपत गायकवाड यांनी निशाणा धरून जीवे मारण्याच्या हेतूनं गोळीबार केला. आपल्याकडे सीसीटीव्हीचे भक्कम पुरावे आहेत. गणपत गायकवाड यांनी उठून शांत बसलेल्या mahesh gaikwad आणि Rahul patil यांच्या दिशेने त्यांच्यावर नेम रोखून गोळीबार केला असं पोलिसांनी सांगितलंय. हा गोळीबार आत्मसंरक्षणासाठी अजिबात झालेला नाही. सीसीटीव्हीत हे स्पष्ट दिसतंय. mahesh gaikwad आणि त्यांचे सहकारी शांतपणे बसले होते. यावेळी गाफील असलेल्या mahesh gaikwad यांच्यावर गणपत गायकवाड यांनी अचानक गोळीबार केला. दुसरीकडे होय मी गोळीबार केला असं खुद्द गणपत गायकवाडांनी देखील सांगितलंय. पोलीस स्टेशनच्या दरवाजामध्ये माझ्या मुलाला धक्काबुक्की करण्यात आली. या लोकांनी माझ्या जागेवर जबरदस्तीने कब्जा केला होता. या सर्व गोष्टीचा मनस्ताप झाला म्हणून मी गोळीबार केल्याचं गणपत गायकवाड यांनी कबूल केलं. माझ्या मुलांना पोलीस ठाण्यामध्ये पोलिसांसमोर मारहाण होत होती, त्यामुळे माझ्यासमोर पर्याय नव्हता. पोलिसांसमोर माझ्यावर जर कुणी हल्ला करत असेल तर माझ्या आत्मसंरक्षणासाठी असं करणं गरजेचं होतं असं गणपत गायकवाड यांनी सांगितलं. आता हा झाला गोळीबाराचा घटनाक्रम. यानंतर आपण हे सगळं प्रकरण कोणत्या जमिनीच्या वादातून झालं, तो जमिनीचा वाद नेमका आहे तरी काय, याचबरोबर गणपत गायकवाड यांच्यावर ऍट्रॉसिटी गुन्ह्याची नोंद का झालेली आहे हे जाणून घेऊयात. तर बघा, हिललाईन पोलीस स्टेशनमध्ये हद्दीतील द्वारली गावात एक जमीन आहे. या पन्नास गुंठे जमिनीचे मालक एकनाथ जाधव आणि त्यांचे कुटुंबीय आहेत. एकनाथ जाधव आणि कन्स्ट्रक्शन कंपनीमध्ये अनेक वर्षांपासून वाद सुरू होते. त्यांच्यात बोलणीही सुरू होती. याच दरम्यान त्या जमिनीच्या इथे कंपाऊंड टाकण्यावरून वाद झाला. याबाबत एकनाथ जाधव यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलं की कन्स्ट्रक्शन कंपनीशी संबंधित व्यक्ती आणि भाजप आमदार गणपत गायकवाड यांचे संबंध आहेत. एकोणीसशे शहाण्णव पासून आमच्या जमिनीचे पूर्ण पैसे देण्यात आलेले नाहीत. याआधी सातबारावर आमची नाव होती, मात्र मागील आठवड्यात सातबारावर दुसऱ्याचं नाव टाकण्यात आलं. तसंच आम्हाला योग्य मोबदला मिळाला नाही, त्यामुळे आम्ही mahesh gaikwad यांची भेट घेतली. महेश दादा आम्हाला म्हणाले की मी तुम्हाला न्याय मिळवून देतो, पण आता गणपत गायकवाडांनी त्यांच्यावरच गोळ्या झाडल्या. त्यांच्यासारख्या नेत्यावर गोळ्या झाडतात तर आम्हाला काय हे लोक सोडतील का? त्यामुळे आम्हाला पोलीस संरक्षण देण्यात यावं, अशी प्रतिक्रिया सुद्धा जमिनीचे मालक एकनाथ जाधव यांनी दिली आहे. म्हणूनच मग याच वादातून तक्रार देण्यासाठी गणपत गायकवाड आणि mahesh gaikwad हे दोघेही पोलीस स्टेशनमध्ये आले होते, जिथं गणपत गायकवाड यांनी बेछूट गोळीबार केला. अशावेळी मग गणपत गायकवाड यांच्यावर ऍट्रॉसिटीचा गुन्हा कसा दाखल झाला हा प्रश्न उभा राहतो. आता ज्यांनी तक्रार दिली त्या एकनाथ जाधव यांच्या पत्नी मधुमती उर्फ नीता जाधव आहेत. त्या द्वारली गावात राहत असून त्यांचे मृत सासरे नामदेव जाधव यांच्या नावे द्वारली गावात सर्वे क्रमांक सहाची जमीन आहे. ही महिला एकतीस जानेवारीला दुपारी एक वाजण्याच्या सुमारास आपल्या जाऊबाईंसोबत जमिनीच्या ठिकाणी गेली होती. तिथं आमदार गणपत गायकवाड यांच्यासह जितेंद्र पारीख, विठ्ठल चिकनकर, शिवाजी फुलोरे, सौरभ सिंग, छोटू खान, चंद्रकांत ओल आणि मंगेश वारघेट हे उपस्थित होते. आता जमिनीच्या मालकी हक्काचा वाद हा न्यायालयात प्रलंबित आहे. महसूल विभाग मंत्रालयातही याबाबत तक्रार करण्यात आली आहे. आता याबाबत निकाल लागायचा बाकी असल्यानं वादग्रस्त जमिनीभोवती पत्र्याचं कुंपण घालण्यास या महिलांनी विरोध केला. त्यावर आमदार गणपत गायकवाड हे फावड्याचा दांडका घेऊन त्यांच्या अंगावर धावले आणि जातीवाचक अपशब्द वापरून तुम्ही कोणत्याही कोर्टात जा, तुमची जमीन घेणारच असा दम दिला. त्यानंतर गायकवाड यांच्यासोबत असलेल्या इतरांनीही यावेळी महिलांना शिवीगाळ केली असं नीता जाधव यांनी तक्रारीत म्हटलंय. म्हणूनच मग या तक्रारीवरून आमदार गणपत गायकवाड, जितेंद्र पारीख, विठ्ठल चिकनकर, शिवाजी फुलोरे, सौरभ सिंग, छोटू खान, चंद्रकांत ओल आणि मंगेश वारघेट यांच्यावर ऍट्रॉसिटी कायद्यानुसार गुन्हा दाखल झाला आहे. या प्रकरणाचा तपास वरिष्ठ पोलीस निरीक्षक अनिल जगताप करतायत. आता खरं तर गोळीबाराची घटना घडली त्याच दिवशी या महिला रात्री नऊ वाजता गणपत गायकवाड यांच्या विरुद्ध तक्रार देण्यासाठी पोलीस ठाण्यात आल्या होत्या. पण त्यांची तक्रार नोंदवण्याची प्रक्रिया सुरू असतानाच आमदार गायकवाड यांनी वरिष्ठ पोलीस निरीक्षक अनिल जगताप यांच्या केबिनमध्ये कल्याण पूर्वचे शिवसेना शहर प्रमुख mahesh gaikwad यांच्यावर गोळीबार केला. त्यानंतर गोंधळ उडाल्यानं संबंधित महिला घरी निघून गेली होती. अखेर काल या महिलेनं दिलेल्या तक्रारीवरून आमदार गायकवाड यांच्यासह आठ जणांवर ऍट्रॉसिटीचा गुन्हा नोंदवला गेला आहे. पण आता उल्हासनगरमध्ये झालेल्या गोळीबारानंतर आमदार गणपत गायकवाड यांना कोर्टात हजर करण्यात आलं होतं. अवघ्या काही मिनिटातच गणपत गायकवाड यांना कोर्टातून बाहेरही काढण्यात आलं. दरम्यान आमदार गणपत गायकवाड यांना चौदा फेब्रुवारीपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. न्यायाधीश ए ए निकम यांच्या बेंचसमोर ही सुनावणी घेण्यात आली.
गणपत गायकवाड यांनी गोळीबार केला असल्याची माहिती यावेळी पोलिसांनी कोर्टात दिली. त्यानंतर गणपत गायकवाड यांची बंदूक पोलिसांकडून जप्त करण्यात आली. तसंच या प्रकरणात आम्हाला सखोल चौकशी करायची असून फरार आरोपींचा देखील आम्हाला शोध घ्यायचा आहे असंही पोलिसांनी कोर्टात सांगितलं. पोलिसांनी या प्रकरणी अकरा दिवसांची पोलीस कोठडी द्यावी अशी मागणी केली होती. तर बघा, एकूण असा सगळा विषय आहे. म्हणूनच गणपत गायकवाड यांचं हे गोळीबार प्रकरण कोणता नवा ट्विस्ट घेणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. त्याचबरोबर याचा आगामी काळातल्या कल्याणमधील लोकसभा आणि विधानसभा निवडणुकांवर काय परिणाम होणार हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं ठरणार आहे. पण तुम्हाला या सगळ्याबद्दल नेमकं काय वाटतंय ते मला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपले vishaych bhari या यूट्यूब चॅनल देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.